विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 20 दिवस उलटून गेले तरी सुद्धा मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला नाही. अखेर आता 15 डिसेंबर रोजी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे आणि 1991 नंतर पहिल्यांदा नागपूर इथं मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. राज्यातले अनेक आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. पण मात्र यामध्ये नेमका कोणाकोणाचा नंबर लागणार आहे, त्यामध्ये कोण कोण मंत्री होऊ शकतं हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. 2024च्या विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार हा सगळ्यात मोठा सस्पेन्स होता की नेमकं मुख्यमंत्री पद कोणाला मिळणार. अखेर बरेच दिवस उलटून गेल्यानंतर मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. एकनाथ शिंदे, अजित पवार या दोघांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. पण मात्र आता मुख्यमंत्री पद पार पडल्यानंतर मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, राज्यातले आमदार मंत्री कोण कोण होणार याची सुद्धा उत्सुकता मोठ्या प्रमाणात लागलेली आहे. आणि अखेर आता 15 डिसेंबर ही तारीख सुद्धा ठरलेली आहे. नागपूरमध्ये तशा पद्धतीची तयारी सुद्धा सुरू आहे. यावर्षी मंत्रिमंडळाचा विस्तार म्हणजे आमदार मंत्री म्हणून शपथ घेणार आहे ते म्हणजे नागपूरमध्ये 1991 नंतर पहिल्यांदा आता नागपूरमध्ये शपथविधी घेतला जाईल आणि त्यामध्ये राज्यातले विविध आमदार हे मंत्री म्हणून समोर येतील. मग आता यामध्ये भाजपला किती जागा मिळणार मंत्रिपदाच्या, तर भाजपचे 22 आमदार हे मंत्री होणार आहेत, तर एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे 12 आमदार हे मंत्री होणार आहेत, तर अजित पवार यांचे 9 आमदार मंत्री होणार आहेत, अशी माहिती आपल्या या ठिकाणी मिळते. पण मात्र राज्यामध्ये 43 मंत्री हे होणार आहेत, मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे, मंत्रिमंडळामध्ये 43 आमदार हे मंत्री होणार आहेत. पण मात्र आता यामध्ये कोणाकोणाचा नंबर लागणार हे आपण मागच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. पण मात्र आपण आजच्या व्हिडिओ पाहणार आहोत की नेमकं संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यामध्ये नेमका कोणाकोणाचा नंबर लागू शकतो आणि मराठवाड्यातल्या या तीन महत्त्वाच्या जिल्ह्यापैकी कोणाचा नंबर लागेल आणि कोण मंत्री होईल. जर आपण छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर छत्रपती संभाजीनगरमधून 3 आमदारांचा नंबर मंत्रिपदासाठी लागू शकतो. पहिलं नाव आहे ते म्हणजे अब्दुल सत्तार यांचं. अब्दुल सत्तार यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळू शकतं, ते मंत्री होऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यानंतरचं नाव आहे ते म्हणजे अतुल सावे यांचं. अतुल सावे हे छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघामधून येतात. या अगोदरसुद्धा ते मंत्री राहिलेले आहेत आणि त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तिसरं एक नाव छत्रपती संभाजीनगरमधून पुढं येतं ते नाव आहे संजय शिरसाट यांचं. संजय शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर पश्चिम विधानसभा मतदारसंघामधून आमदार आहेत. मागच्या अनेक वर्षापासून सातत्यानं निवडून येत आहेत आणि यावेळी त्यांना मंत्रिपद मिळू शकतं असं सुद्धा सांगितलं जातं.
कारण की या अगोदरच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मंत्री म्हणून संदीपान भुमरे यांचं नाव पुढं आलेलं होतं. संदीपान भुमरे हे मुख्य मंत्री म्हणून राहिलेले होते. पण मात्र आता संदीपान भुमरे हे छत्रपती संभाजीनगरचे खासदार झाल्यामुळं ते मंत्रिपद कदाचित संजय शिरसाट यांच्याकडे जाऊ शकतं आणि संजय शिरसाट मंत्री होऊ शकतात अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते आणि त्यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये असल्याचं बोललं जातं. आता यानंतर जालना जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर 2 मंत्रिपदं जाऊ शकतात. एक मंत्रिपद जाऊ शकतं ते म्हणजे बबनराव लोणीकर यांना. बबनराव लोणीकर हे परतूर मंठा विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आमदार आहेत, भाजपकडून ते उमेदवार होते. तर या ठिकाणी त्यांचा पुन्हा एकदा मंत्रिमंडळात समावेश होऊ शकतो, त्यांना मंत्रिपद मिळू शकतं अशी सुद्धा शक्यता आहे. कारण की 2014 ते 2019 राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री म्हणून, कॅबिनेट मंत्री म्हणून बबनराव लोणीकर हे राहिलेले आहेत आणि मागच्या अनेक वर्षापासून सातत्यानं निवडून येत असल्यामुळं मराठवाड्यातले ज्येष्ठ आमदार म्हणून सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणून पुन्हा एकदा बबनराव लोणीकर यांना संधी मिळू शकते असं सुद्धा सांगितलं जातं. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे जालन्याचे उमेदवार अर्जुन खोतकर यांचं. जालन्याचे उमेदवार अर्जुन खोतकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आहेत आणि ते पुन्हा एकदा या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मागच्या काळामध्ये त्यांचा पराभव झाला होता, पण मात्र यावेळी ते निवडून आल्यामुळं यावेळी मात्र मंत्रिपदाची माळ अर्जुन खोतकर यांच्या गळ्यामध्ये पडू शकते आणि ते पुन्हा एकदा मंत्री होऊ शकतात, कारण की या अगोदरसुद्धा ते मंत्री म्हणून राज्यामध्ये राहिलेले आहेत. तसंच जालना जिल्ह्यामध्ये 2 मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे असं सुद्धा आपल्या या ठिकाणी वाटू लागतं. यानंतरचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामधून बीड जिल्ह्यातील नेते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांना सुद्धा मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे, कारण की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद मिळतंच. या अगोदर सुद्धा आपण पाहिलेलं आहे की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे हे ज्येष्ठ नेते आहेत, कॅबिनेट मंत्री राहतात, त्यांना कृषी खातं सुद्धा मिळालेलं होतं. मग या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांचं नाव पुढं आहे असं सुद्धा सांगितलं जातं. त्यानंतर बीडमधून अजून एक नाव पुढं येतं ते म्हणजे पंकजा मुंडे यांचं. पंकजा मुंडे या जरी विधान परिषदेच्या आमदार असल्या तरीसुद्धा त्यांना या ठिकाणी मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे, त्यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे असं आपला एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र आता मराठवाड्यामधल्या या 3 जिल्ह्यांमध्ये आपण जे उमेदवार सांगितलेले आहेत, आमदार सांगितले आहेत, यांना मंत्रिपद मिळण्याची दाट शक्यता आहे असं आपला एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र या व्यतिरिक्त सुद्धा मंत्रिमंडळामध्ये अजून आमदार असणार आहेत, त्यांना सुद्धा मंत्रिपद मिळणार आहेत, त्यांची सुद्धा यादी आपण लवकरच प्रकाशित करणार आहोत. पण मात्र सध्या आपण सांगितलेले जे आमदार मंत्री होणार आहेत त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.